विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीच्या गोटात दाखल होण्याची तयारी करणारे अजितदादा गटाचे नेते k p patil सध्या अडचणीत सापडले आहेत. कागल तालुक्यातील bidri सहकारी साखर कारखान्यावर राज्य उत्पादन उत्पादन शुल्क विभागाकडून नुकतीच धाड टाकण्यात आली होती. या सगळ्यामागे राजकीय गणिते असल्याची चर्चा त्यानंतर सुरू झाली होती. मात्र शिंदे गटाचे आमदार prakash abitkar यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. k p patil यांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो इतक्या चुका केल्या आहेत. पण bidri साखर कारखाना आमच्यासाठी मातृसंस्था असल्याने आम्ही त्याकडे लक्ष दिले नाही. k p patil यांच्याविरोधात तक्रारी करायच्या असत्या तर तेव्हाच करता आल्या असत्या, पण आता bidri साखर कारखान्यावर पडलेल्या धाडीशी आमचा संबंध नाही, असे prakash abitkar यांनी म्हटले. ते मंगळवारी Kolhapur मध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी prakash abitkar यांनी k p patil यांच्यावर जोरदार टीका केली. श्री दूधगंगा वेदगंगा अर्थात bidri साखर कारखाना हा काही तुमच्या मालकीचा नाही, तो सभासदांचा आहे. मी bidri साखर कारखान्याच्या कामगाराचा मुलगा आहे. राजकारण वेगळं आणि सहकारी संस्था वेगळ्या असतात. bidri कारखाना ही आमची मातृसंस्था आहे. आमचं भावनिक नातं या कारखान्याशी जोडलं आहे. त्यामुळे अशा चुका करायला आम्हाला वेळ नाही. मतदारसंघातील काम करणे हे आमचे ध्येय आहे. कोणता छापा पडला हे देखील आम्हाला माहिती नाही. तुमच्यावर छापा टाकायला आम्हाला वेळ नाही, असे prakash abitkar यांनी म्हटले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.